Sunanda I V एफमध्ये झालेली एक इंटरेस्टिंग केस मी तुमच्याशी शेअर करत आहे. ही मुलगी अठरा वर्षाची आहे, अठरा वर्ष पूर्ण झालेली आहे, पण दुर्दैवाने गेल्या सहा महिन्यापासून ती आजारी होती आणि तिचं नि निदान हे ॲक्च्युली एक ब्लडचा कॅन्सर, ज्याला नॉन हॉजकिन्स लिम्फोमा म्हणतात, असं डायग्नोसिस झालं. अर्थात नॉन हॉजकिन्स लिम्फोमाची तुम्ही किमोथेरपी किंवा ट्रीटमेंट दिलं ते पूर्णपणे आजार सेटल होतो आणि छान आयुष्य पुढे मिळतं. पण दुर्दैवाने ही किमोथेरपी घेत असताना तुमचं एग तयार व्हायची क्षमता पूर्णपणे निघून जाण्याची धोका असतो. म्हणून तिचे आई वडील माझ्याकडे हिला घेऊन आले. आम्ही एक्झामिन केलं आणि म्हणालो की यस, तुम्ही किमोथेरपी घेणार असाल तर असं होण्याची शक्यता आहे. तर ते म्हणाले पुढे लग्न झाल्यावर बाळ वगैरे होण्याची अडचण होईल, तर आपण त्यांचे एग्स प्रिझर्व करून ठेवू शकतो. तर we we agreed, आम्ही होकार दिला. तिचे काही बेसिक टेस्ट केले, आम्हाला कळलं की तिचं अठरा वर्षाची असल्यामुळे तिचं ओव्हेरियन रिझर्व, बाकी हॉर्मोन पॅरामीटर्स चांगले होते, मेडिकली ती एकदमच फिट होती, अजून कुठला ऑर्गन डॅमेज काही नव्हते. आणि त्यांच्या कॅन्सर स्पेशालिस्टची, हिमॅटॉलॉजिस्टची सगळ्यांची चर्चा करून तिची ॲनेस्थेशियाची सुरक्षितता बघून मग आम्ही तिला एक शॉर्ट टर्म ट्रीटमेंट दहा दिवसाची दिली. त्याच्यानंतर तिचे एग्स तयार झाले, ते एग्ज आम्ही बाहेर घेतले आणि तिचे ऑलमोस्ट आम्हाला नऊ एग्ज मिळाले. ते सगळे एग्ज आम्ही स्टोअर करून ठेवलेले आहेत. आता ती किमोथेरपी चालू करेल.